Good morning everyone. तर आज first day of Navratri आहे, तर हॅपी नवरात्री माझ्याकडनं सर्वांना. आणि नवरात्री असून पण सुट्टी नाही आहे. तर इथे डुगूची स्कूल, माझं कॉलेज आहे. तर आता आम्ही जात आहे आणि आपण भेटू डायरेक्ट आता ट्युशनमध्ये. तसं ना सरनी मॅसेज नाही टाकला होता, पण नवरात्रीची सुट्टी होती ट्युशनला. तो इव्हिनिंगला मेसेज आला आम्हाला आणि आम्ही इथे पागलासारखं बसलो होतो कितीतरी वेळ. त्याच्यानंतर आम्ही 9:45ला गेलो कॉलेजमध्ये. कॉलेजमध्ये आल्यानंतर आम्हाला आमचा क्लासरूमच नाही माहीत होता, कारण आमच्या क्लासरूममध्ये पेंटिंग सुरू होतं. आम्ही ते ड्रॉइंग रूममध्ये बसलो होतो. त्याच्यानंतर आम्हाला माहीत झालं की आम्हाला फिजिक्स लॅबमध्ये जायचं आहे. फिजिक्स लॅबमध्येच आमचं सगळं काही होणार आहे, जसं की मॅथ, फिजिक्स, कम्युनिकेशन स्किल, हे सगळे काही फिजिक्स लॅबमध्ये होणार आहे. त्याच्यानंतर मी डायरेक्ट शूट केलं लंचमध्ये, कारण तितका टाईमच नाही मिळाला. आणि आता आम्ही जात आहे लंच करण्यासाठी. इथे आम्हाला म्हटलं होतं की उद्या टेस्ट आहे तुमची, तर सगळ्यांचे चेहरे असे पडले होते आणि खूप सारे जण उद्या ॲबसेंट राहणार आहे 100%. पण आपण जाऊ, बघू टेस्ट होते की नाही. तर मला तर नाही वाटत की होईल म्हणून, तर बघू. आणि आता आपण भेटू डायरेक्ट सायंकाळी, म्हणजे जेव्हा सुट्टी वगैरे. ही म्हणाली की दे मी शूट करतो आणि हिला मोबाईल पण नाही पकडता येत. मी हिला म्हणत होती की असा पकड, असा पकड, हिला समजतच नव्हता आणि मला समजत नव्हते कोणाला रेकॉर्ड करत होती. मग म्हणते की मी तिला तुझ्या मागचीला रेकॉर्ड करते. मी हिला सांगत आहे की असा मोबाईल पकड, असा मोबाईल. हिला समजतच नव्हतं. ते हिने थोडंसं फायनली पकडला की का माहीत कसं शूट करत आहे आणि ही बघा कशी हरकते करत आहे. तर त्याच्यानंतर आम्ही असंच टाईमपास केलं, कारण आता आमचा थोडा ऑफ होता. त्याच्यानंतर आमचं कम्युनिकेशनचं मॅन्युअल म्हणजे प्रॅक्टिकल होतं. त्याच्यानंतर पायथॉन आहे, तर काय माहिती पायथॉन होईल नाही होईल, बघू होईल की नाही होईल. तर हे बघा, आम्ही सगळे इथे ड्रॉइंग रूममध्ये येऊन बसलो परत. आणि त्याच्यानंतर ही आहे ती जिने शूट केलं होतं बघा. आता आपण बघू की आता इथे आमचं इंग्लिशचं प्रॅक्टिकल आहे आणि इथे बघा कोणीच लिहित नाही, सगळे मोबाईल बघत आहे. आता इथे आमचं पायथॉनचं लेक्चर स्टार्ट आहे आणि सरनी आम्हाला एक फाईल दिली, त्यांनी आधी एक्सप्लेन करून सांगितलं कसं करायचं आहे. तर आज मी टायपिंग नाही करते, कारण मला खूप जास्त त्रास आला आहे, खूप जास्त थकलो आज आम्ही. आणि आज मी ह्या दोघींच्या मधात बसले, मी या दोघींना सांगत आहे आणि ह्या टाईप करत आहे. आता आपण जाऊ घरी आणि आज दुर्गादेवी दिसेल आपल्याला खूप साऱ्या, I think. तर बघू किती दिसतो. तर असं तर ना मला आज खूप साऱ्या देवी दिसल्या, पण मी तेव्हा शूटच नाही करू शकली. तर इथे पार्क मंदिरमध्ये डेकोरेशन केली आहे, तर बघू दिसतो की तर. आणि समोरून पण एक देवी येते बघा. आम्हाला माहीत आहे हे क्लिअर दिसणार तर नाही आहे, पण शायद मंदिरमध्ये आपल्याला क्लिअर दिसेल ती देवी. ती तुम्हाला नक्की दाखवेल जर असेल तर.
कारण आता जस्ट देवी जाणं येणं सुरूच आहे, तर दिसेल नाही दिसेल माहीत नाही. तर बघू तिची दिसतो का, तर ही तर इतकी क्लिअर नाही दिसली, म्हणून आपण आता जाऊ पटकन आणि बघू. तर इथली देवी बसायचीच आहे, हे जस्ट आता जाणार आहे आणि जाऊ दे आता बघू. आता मी घरी आली आणि घरी पण घट बसतो. तर बघा मावशीने इथे दिवे वगैरे लावले आहे आणि शायद अंदर पूजा सुरू आहे. मला आवाज येतो आहे थोडा थोडा, माहीत नाही तुम्हाला येत आहे की नाही तर, पण आता आपण बघू. आणि हे बघा दरवाजाला पण लावला आहे. आता आपण जाऊन बघू काय सुरू आहे.
मस्तक ठेवी चरण दिसशी वेडी यसशी भू महान शक्ती येतो भक्त तव भक्ता संकट त्यांचे
थांब थांब, हात पाय धु.
दीदी दीदी.
हा.
आत्मस्वरूपी तल्लीनासी ब्रह्मानंदेव संबळी. पाय धुवा लागला. कापूर. ये मग पाय देतो. बस.
झालं बदलू.
हा.
ए पडशील ना रे, कापूर सुरू आहे ना तिकडे.
ये बस.
आई आई पाय पाय धुतो.
सांगायचीच विसरली, इथे मावशीच्या घराच्या बाजूलाच देवी पण बसतो पंडाल. तर इथे त्याचीच तयारी सुरू आहे आणि मी तुम्हाला आता पूर्ण दाखवणार आहे की कसं देवी वगैरे स्थापित होते. तितकं नाही दाखवू शकेल, पण थोडंसं दाखवेल.
आली, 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 आली. आली, आली. समोर आहे, तिकडे गेले.
कशी अंबा गेली माझी माय सोडून, कापुराची ज्योत गेली लहर मारुनी, कापुराची ज्योत गेली लहर मारुनी. कशी अंबा गेली माझी माय सोडून, कशी अंबा गेली माझी माय सोडून.
आता वाजले 9:45 आणि आता फायनली माझी जी ग्राफिकची लास्ट शीट राहिली होती, जी मला वेनसडेला चेक करून घ्यायची आहे, ती फायनली कंप्लीट झाली आहे. आणि आजचा दिवस खूप जास्त थकणारा होता आणि आम्ही खूप जास्त थकलो आहे. तर आज आता आम्ही जेवण करणार आहे आणि आजसाठी बस इतकंच. भेटू आपण उद्या. Good night, bye.